धन्यवाद.
मंडळी, जेव्हा ही गारज झाली रायगडावर आणि माझा राजा पुढं आला पावला पावलानी, मगाशी म्हटलं मी राजांनी त्यांचे मावळे आठवले, परंतु काय तो अनुपम्य सोहळा होता मंडळी. सोहळा असा होता मंडळी. सर त्यांना देऊन टाका बक्षीस ती त्यांची. तर तोच मंडळी एक गीत आहे. खरंच तुम्हाला जर नाचता आलं तर नाचता तुम्ही जागेवर उभं राहून. अतिशय सुंदर गीत आहे. ज्याप्रमाणे आजचा आपला आनंद सोहळा आहे त्याचप्रमाणे अशीच गर्दी होती राय. पाच लाख लाख होती लोक होते, पाच लाख, जवळजवळ पंधरा दिवस चालला सोहळा तो म्हणजे शिवराज्याभिषेकाचा सोहळा. आणि तेच गीत मांडतो ऐका, जरा माझा आवाज खाली आलाय, मान्य करून घ्या. काळोखाच्या काळोखाच्या सारून रातीला आन बाई ग पहाट पारीला उगवला सूर्यव सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादा ओ, अन वाहतो घाटोळी दादा ओ थोरल्या धन्याला. सगळ्यांच्या हात वरती. अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण यो आला रे माझा राजा. मी आवाज दिला माझं राज, तुम्ही तोच आवाज द्या, माझं राज. डोलवीकर माझं राजा ना तुमचं राजा आहे, माझं राज. आणि माझं राजा छत्रपती झालं ग माय ग. हे पालखीत आलं कोण, सोबती मावळ सरदार, आणि बत्तीस कोण सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरेवरी कर्जती शाहिरी ललकार, संगणकार तू ताल वाजती संभळ ठेक्यान. माझं राज आवाज, माझं राज. शहाजी जिजाऊच रत्न शिवबा ग बाय ग.
आणि भव्य रंगाचा आभाळ भरल ग ग ग, भव्य रंगाचा आभाळ डोलवी गावात भरल ग ग ग. नंग्या तलवारीचं पात नाचती मर्दानी खेळात, माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई होन ग. अवती गुलाल भंडारा, उधळी गुलाल भंडारा शिवबाच्या शंभूच्या नावानं. साडेतीनशे वर्ष झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलांच्या माझी शाही घेतली मर्दान पायानं. सम्राट बी झाले किती, आले किती छत्रपती, तूच एक छत्रपती माझ्या र शिवबा र राजा र माझा राजा. आवाज जोरात, शेवटचा आवाज आहे. माझा राजा आणि माझा राजा छत्रपती झाला.
माझा राजा छत्रपती झाला ग माय ग, माझा राजा छत्रपती झाला ग माय ग, माझा राजा छत्रपती झाला ग.
माय ग ग ग ग. धन्यवाद. एक शेवटचं गीत मांडतो, शेवट करूया आपण. सर्वांचा आभार.
या शिवगीताला श्री अमित दिनकर म्हात्रे, श्री अमित दिनकर म्हात्रे यांच्याकडून पाचशे रुपये, श्री नितीन बळीराम माळी, श्री नितीन बळीराम माळी यांच्याकडून पाचशे रुपये, श्री संतोष पुंडलिक म्हात्रे, श्री संतोष पुंडलिक म्हात्रे यांच्याकडून पाचशे रुपये दिलेला आहे. देणगीदारांना धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो.